हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, नेहमी हाच डायलॉग बोलत असते मी, कारण की मला वाटतं की मी म्हणजे कितीक दुःख असलं किंवा काही असलं तरी पण मी कसं जगण्याचा प्रयत्न करत असते, की मला वाटतं नको, आपण व्यवस्थित बोलायला पाहिजेत आणि हसूनच बोलायला पाहिजेत आणि हसून खेळूनच राहायला पाहिजेत, कारण की हेच आपल्यासाठी छान आहे, शरीरासाठी. नाही तर तुम्ही बघितलं मागं किती माझे हाल झालेले, टेन्शन, डिप्रेशन, हे सगळं आपले विचार ज जास्त डोक्यामध्ये घुमले की मग आपलं डोकं पार कामातून जातं आहे. तर आता मी तुम्हाला इतकी छान वाटते ना व्हिडिओमध्ये, पण रिअलमध्ये माझं डोकं ना मला माहिती आहे किती दुखतं आणि हा डोळा तर सुजलेलाच असतो. जेव्हा मी नेहमी असायचे ना तर नेहमी खूप छान, म्हणजे हा डोळा कसा माझा छान आहे, तर हा डोळा बी तसाच होता. पण आपल्याला कळतं ना आपल्या शरीरामध्ये काहीतरी म्हणजे वेगळं दिसतंय, तसंच हा डोळ्याची पण प्रॉब्लेम झाली आहे मला. तर तेच मी थोडंसं छान राहण्याचा प्रयत्न करत असते नेहमी. कितीक दुःख असलं माझ्या मागं, कितीक टेन्शन असलं तरी बी. तर आज ना हात पण दुखतंय माझा आणि मी सगळं काम आवरून झालं आहे आणि तनू आणि तिचे पप्पा गेलेत हॉस्पिटलला. तर मी लग्नाला गेलते बघा. तर लग्नाला गेलते तर जायच्या पहिले आमचे थोडेसे भांडण झालेले, तनूचे आणि तिच्या तनूच्या पप्पाचे आणि माझे. तर तेच नेहमीचंच. लग्नाला लग्नाला चला बोलले तर ते बोलले की नाही, लग्नाला मी येणार नाही, मला सुट्ट्या नाही, मला असं नाही तसं नाही. मग माझं म्हणणं चाललं, मागं दीड महिना ते घरी होते तेव्हा त्यांना म्हणजे दीड महिना घरी राहिले, कामावरती नाही गेले. आणि जेव्हा लग्न एवढं मेन म्हणजे लग्न काही लांबचं नव्हतं, तुम्हाला माहिती आहे माझ्या बहिणीच्या मुलीचं आणि साडूच्या मुलीचं लग्न म्हटल्यावर काही लांब नसतं. तर त्यांनी यायला पाहिजेच होतं, तर ते लग्नाला आले नाही. बरं जरा लग्नाला नाही आले ठीक आहे, चला तुमच्या मागं लयच काम आहे, आता तुम्ही लयच बिझी झाले तर ठीक आहे, पण तुम्ही मला सोडवायला या बस स्टँडपर्यंत. कारण की मी त्या बस स्टँडवरून मी बघितलं, मी मागं व्हिडिओ टाकी टाकीतला. अरे यार, मी ना इथं ना माझ्या मानेमध्ये ना चमक निघते, तर मी ना मागं व्हिडिओ टाकला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा किती तनूचे आणि माझे हाल झालेले होते. तसं तर व्हिडिओमध्ये एवढे दिसले नाही, पण रिअलमध्ये खरंच खूप आम्ही दोन तास तिथं बस स्टँडवर थांबलेलो होतं, कारण की बस कोणत्या साईडला लागते ती मला माहिती नव्हती. आणि जेव्हा मी विचारपूस केली तर ते बोलले की राजूर बस त्या साईडला थांबते, तेव्हा मी तिकडे गेले पलीकडं. तर खूप हाल झाले. तर आले असते त्या दिवशी थोडीशी एक एक दिवस जर सुट्टी घेतली असते, आम्हाला बसून दिला असतं, चला बापा हिच्याजवळ बॅगे आहे, मुलगी आहे, कमीत कमी मुलीची तरी काळजी करायची ना. बायकोची ती काळजीच नाही आहे, पण मुलीची पण काळजी करायची ना, मुलगी तर आहे ना. आणि तर गेले मी कशी पण दैन करत, पण लग्नाला गेले तर बाकीचे सगळे मला सगळे तिथं माझे नातलग पाहुणे रावळे सगळे मला विचारत होते, पाहुणा आला नाही का, पाहुणा आला नाही का. मी काय उत्तर द्यायचं? मी बोलले नाही आले ते. आणि का बरं नाही आले? तर मी काय रिअलमध्ये काय सांगणार आहे का असं असं म्हणजे आप कोणीच खरी हकीकत सांगत नाही. तर मी बोलले त्यांना वेळ नाही, असं नाही तसं नाही. तर तुम्हाला माहिती आहे मागं पण माझी बहीण दिवाळीच्या परेडमध्ये वारले तेव्हा पण ते मौतीला आले नाही आणि लग्नाला पण आले नाही. तर हे हे ना मला आवडतच नाही अजिबात. म्हणजे आपली बायको आहे, आपण चार चौघामध्ये लग्न लावलेलं आहे, काय म्हणजे लग्नाला जायला काय हरकत आहे? तर जाऊ द्या ते विषय, मला काढला ना तर मला त्रास होतो. आणि पण मी ना डिस्टर्ब होते. मी तुम्हाला बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी काय झालं ते नंतर तुम्हाला सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवावं, तर ते बनवते. तर असे तनूचे पप्पा वागतात. आणि तिथं मी गेले ना, इथं मला बोलले नाही तू कशी जाणार काय जाणार, बिलकुल पण बोलले नाही. मी माझी गेले आणि तिथं जेव्हा मी गेले ना तेव्हा इतके कॉल करायला लागले ना येड्यासारखे, दिवसातून किती कॉल करत होते. आणि बघा तिथं लग्नाचं काम होतं, लग्नाच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे किती धावपळ असते, काम असतं, कारण की माझ्या बहिणीच्या हाताखाली कोणीच नव्हतं, म्हणजे तिची मुलगी होती आणि पाहुणे रावळे कोण आम्हीच होतो, बहिणी बहिणी फक्त. आणि त्या परेडमध्ये इतका पाऊस होता ना तर पाहुणे रावळे पण आले नाही, कारण की माझी बहीण राहते शेतामध्ये. शेतामध्ये म्हणजे गाव असं आणि गावाला खेटूनच शेत आहे माझ्या बहिणीचं, काही जास्त लांब नाही, पण तरी पण गावातून लेडीज यायचं म्हटल्यावर कंटाळा करतात. आणि काम एवढं असतं ना तर त्याच्या त्याच्यामध्ये तनुच्या पप्पाचे एवढे कॉल चालले होते ना, तर मी थोडीशी चिडले की बाबा तिथं होते तेव्हा तुम्ही विचारलं नाही मला की कशी जाणार का जाणार प आणि तिथं गेल्यावर त्यांना काळजी यायला लागली. मग माणसाचा जीव थोडासा चिडीत येतो ना. तर मी थोडंसं बोलले त्यांना की कॉल करू नका, माझ्या मागं काम आहे म्हणून, पण त्यांना राग आला. परत परत दुसऱ्या दिवशी कॉल केला, मला बोलले तू लय बिझी आहे का आणि असं आणि तसं वाकडं तिकडं काही पण बोलायला लागलं. त्याच्यावरून परत आमचे वाद झाले. आणि मग लग्न लागलं, सगळं झालं. मग लग्न लागल्याच्या दोन तीन दिवसाच्या बाद मी कॉल केला की मी येते, तर मला डायरेक्ट बोलले तू कशाला येते, तुला कोण सांभाळणार, कोण इथं काम करणार, तुम्हाला खाऊ पिऊ घालणार. म्हणजे हे बोलल्यावर मग तर माझं डोकं म्हणजे एवढं हे झालं ना, तर मी सांगू पण शकत नाही, कारण की मला इतकं रडायला येत होतं ना.
तर तिथं माझे म्हणजे बहीण होती, भाऊ होते, ते सगळे. मग मी त्यांना सांगलं तर ते बोलले काय असा पाहुणा आहे, म्हणजे लग्नाला बी यायचं नाही, वरतून बायको येते तर बायकोला पण बोलायचं. तर मला तर कळायनाच नव्हतं काय करायचं आहे. तर असं वाटलं होतं ना डायरेक्ट सगळं संपून टाका, सगळं फायनल करून टाका आणि बस निवांत राहा. निवांत म्हणजे भावाकडं, आपल्या भावाकडं राहायचं, कामधंदे करायचे, बस असंच वाटत होतं. कारण की असं डायरेक्ट कोणी असं बोलू शकत नाही ना. अरे असं पण मी काही पाया पडत नाही आहे की मला समजा इथं राहू द्या, मला संसार करायचा आहे. जर माझं माइंड एवढं मग शॉर्ट आहे ना, जर माझं डोकं जर सटकलं ना मग मी कोणाचंच ऐकत नसते. जोपर्यंत माझ्याकडून जेवढं सहन झालं ना मी तेवढं सहन करत असते. आणि एकदा नाही झालं ना तर मग त्या माणसाचे तोंड पाहायची पण इच्छा माझी होत नाही आणि मी बिलकुल बी पाहत नाही आणि बोलत पण नाही, असं माझं आहे. मग तर त्यांच्या मामाला फोन केला, त्यांच्या मामा बोलले बायका काय वाटावर पडल्या का, मी बोलतो त्यांना, त्याला समजून सांगतो असं तसं. त्या मामाने कॉल केला, ते त्यांचं काय बोलणं झालं ते मला माहिती नाही. मग तिचे पप्पा मला कॉल करायला लागले आणि मग बोलायला मग मग इतके गोड बोलायला लागले ना, अगोदर एवढे बोलत होते ना, म्हणजे काम तर सोडेलच होतं त्यांनी. काम म्हणजे मी जेव्हा मी जेव्हा इथं होते ना तेव्हा ते घरी होते. आणि जेव्हा मला कामा म्हणजे जेव्हा मला लग्नाला जायचं ना त्याच्या आठ आठ दहा दिवसापूर्वीच ते कामाला जायला लागले होते. आणि मग मी तिकडे गेले तर त्यांना वाटलं अरे मग त्यांना आराम करायचा होता ना अजून, असं काही त्यांचा प्लॅन होता त्यांचं त्यांना माहिती. मग ते गेले आईकडं, मी तिकडे गेले लग्नाला, माझ्यासोबत आले नाही, लग्नाला आले नाही, आईकडे गेले आणि तिथून मला कॉलवर बोलायला लागले वाकडं तिकडं. आणि तर वाईट वाटतं, आपल्या बहिणीला वाईट वाटतं, हां भावायला वाईट वाटतं. तर सगळे मला बोलले की जाऊ दे, एकदाचं काय आहे ते फायनल करून टाक आणि मस्त राहा, आहे तुला एक मुलगी आहे, मग निवांत राहायचं मस्त. पण खास एवढा त्रास आहे ना, मी इतका त्रास सहन करते ना ते फक्त आणि फक्त तनूमुळं, खरंच ना. कारण की मला तीच मला तिच्या ना भविष्याचा विचार करायचा आहे. कारण की मी जर तुम्हाला माहिती आहे तिकडं शाळा आहे ना एवढ्या नसतात आणि इथं शाळा आहे आणि तिचं आता ॲडमिशन झालेलं ते शाळामध्ये आणि इतकं छान तिची शाळा सुरू आहे ना. तर सॉरी हा, थोडंसं खरंच ना मला असं बोलायला लागलं ना, जर जिथं माझ्या मुलीचा विषय येत असेल ना तिथं मला इतकं रडायला येतं ना, लय रडायला येतं. आणि सगळा त्रास हे जो मी सहन करते ना, सगळा त्रास तो फक्त आणि फक्त तनूसाठीच आहे. तर मग ते निव निवांत म्हणजे मग ते व्यवस्थित बोलायला लागले. जेव्हा त्यांचे मामा तिकडं त्यांना काय बोलले त्यांचं त्यांना माहिती, तेव्हा ते मला व्यवस्थित बोलायला लागले आणि कधी येणार आहे, काय येणार आहे तू, तेव्हा बोलायला लागले की कधी येणार आहे आणि ये लवकर, असं असं त्यांचे प्रॉब्लेम सांगायला लागले. तर खूप म्हणजे माणसाला एकदम असं नाही का, असं कोणी आपल्याला जवळचं व्यक्ती जर आपल्याला असं बोललं तर खूप आपलं म्हणजे दिमाग एकदम काम करणं सोडून देतं. आता काय करावं आणि काय नाही, बस तेच विचार चालू असतो. तर ना खूप मी डिस्टर्ब होते तिकडं. आपण माझी बहीण त्या होत्या, सग सगळे मला व्यवस्थित समजून सांगत होते. आणि मग ते पण त्यांनी मला नंतर कॉल करला केला आणि व्यवस्थित बोलायला लागले. तर तेव्हा मी इकडे येऊन गेले आणि इकडं आले तर तेच मग मी तिकडे जास्त परिवारामध्ये होते ना, तर माझं म्हणजे तिथं माझं डोकंच नव्हतं दुखत. आणि जेव्हा मी इकडं आले ना तेव्हा माझं डोकं सुरू झालं. तर म्हणून मी सिटीत गेलते, थोडीशी सिटीत फिरून आले. म्हटलं चला आता एकदा तनूच्या शाळा उघडल्या तर तनूला शाळेत जावं लागलं आणि मग मला कुठं जायला वेळ भेटणार नाही. त्याच्यामुळं थोडीशी शॉपिंग केली. माझ्या मनाला पण थोडंसं बरं वाटलं माझ्या मी फिरून आले तर. तर बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. तर मी बोलले होते मी सांगल पुढच्या व्हिडिओमध्ये, जे माझ्या मनात येते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की मला पण थोडंसं हलकं वाटतं. तर चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.